न थ बरोबर आहे. हा वन.
कमळ बस बस फणस.
हां
कर
हां बरोबर.
गड वड वर
हां
ग ड घर च चल
गुड. हां
छद.
ते वाच. हां कशाचा? हां घराचा. हां बरोबर. हां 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 चमचा. हां गवताचा. हां जहाजाचा. वा रे वा. हां हां तलवारचा. बरोबर आहे. ठशाचा.
कमल गवत औषध घोष नभ नभ व द फणस बदक मगर कढई मगर मगर बस
काय पुसला?
ब
ग. हा
न
न तर आहे.
ब
हा थ पुसला.
ध ज
हा तिथलं दुसरं तिसरं तिसऱ्यातलं काय पुसलं?
ब
ब. त्याच्या बाजूचं बघ अजून काय पुसलं? हा तिथलं तिथलं
ज
ज पुसला. हा ओ पुसला. आ पुसला. रू पुसला. हा भ नाही, ळ पुसला. बरोबर.
चमचा छत्री जहाज ढगा काटूस ठसा डब्बा ल ज ज ल.
बोलू नको. बरोबर आहे.
काय तो ज आहे ना, ज आहे तो.
ध ग ध
बरोबर आहे, वाच वाच. काय तो?
न ख
हां हां, बरोबर, न ख. हां.
थ न ब झ फ त द ल त य व ह त
श.
श श श य. वर स स व ड न ट ख ट बळ म ड ख ट वन स व त फळ अभय कर करवत करवत धर धर नयन नयन वर वरण वरण कर कर भर भर त.